प्रेम म्हणजे एकमेकांसोबत वेळ घालवणं नाही, तर दूर असूनही एकमेकांना समजून घेणं आणि जपणं हे खरं प्रेम असतं. जे प्रेम शब्दात मांडता येत नाही ते नजरेतून उमजतं आणि अशा नजरेतले भाव कधीच खोटं बोलत नाही. काही प्रेम असं असतं की ते मिळालं नाही तरी त्याच्या आठवणीत एक वेगळीच शांती असते. प्रेम हे परिपूर्ण नसतं, पण जेव्हा दोन अपूर्ण माणसं एकमेकांचा स्वीकार करतात तेव्हा त्यातून खऱ्या प्रेमाची सुरुवात होते. ज्याच्यासोबत तुमचं मन शांत होतं त्याच्यासोबतच प्रेम खरं असतं. मैत्री म्हणजे फक्त हसणं, खिदळणं नाही, तर दुःखाच्या क्षणी हात पकडून उभं राहणं हे खरं प्रेम असतं. जगात हजारो लोक भेटतात, पण जो मनापासून तुमचं हित चिंततो तो एकच खरा मित्र असतो. खरा मित्र तोच असतो जो तुमचं खरं रूप ओळखतो, तुम्हाला स्वीकारतो आणि बदलण्याचा आग्रह करत नाही. मैत्री म्हणजे दररोज बोलणं नाही, पण गरज पडली तर मी आहे ना म्हणणं हे पुरेसं असतं. जी मैत्री हसवते, रडवते आणि न सांगताही समजते तीच खरी असते. दुःख हे असंच असतं, जेव्हा सगळं सुरळीत वाटतं तेव्हाच हळूच डोकावतं आणि आपली परीक्षा घेतं. कधी कधी एवढं सगळं मनात असतं पण कोणालाही सांगता येत नाही आणि तेच मनात गाठ बांधून राहतं. सगळे म्हणतात वेळ सगळं बरं करेल, पण काही जखमा अशा असतात की त्या फक्त आपल्यालाच माहीत असतात. हसणाऱ्याच्या मागे किती अश्रू लपले आहेत हे फक्त त्यालाच माहीत असतं. बाकी लोकांना फक्त चेहऱ्यावरचं हास्य दिसतं. कधी कधी माणूस एवढा हसतो की लोकांना वाटतं सगळं छान आहे, पण आतून तो तुटलेला असतो. आपण ज्यांच्यावर सर्वस्व अर्पण करतो कधी कधी त्यांच्याच हातून आपल्याला सर्वात मोठा धक्का मिळतो. नाती जपायला हवीत, कारण एकदा दुरावा आला की शब्द, स्पष्टीकरण सगळं फुकट जातं. कधी कधी आपल्याला दुखावणारेच लोक आपल्यासाठी सर्वात जवळचे असतात, म्हणूनच त्याचं वागणं जास्त दुखावतं. आठवणींची किंमत ही वर्तमानातील माणसं देऊ शकत नाही, त्या फक्त मनात जपाव्या लागतात. माणसं विसरली तरी क्षण कधीच विसरत नाही, कारण काही क्षणच असे असतात की ते संपूर्ण आयुष्य बदलून टाकतात.